फरांदे त्यांना आमचा पाठिंबा आहे.
हिंदू शेरनी फक्त देवयानीताई फरांदे.
हिंदू शेरनी देवयानीताई फरांदे.
हिंदू रक्षक देवयानीताई फरांदे.
हिंदुत्वाची बुलंद तोफ फक्त देवयानीताई फरांदे, 2 नंबर.
देवयानीताई तुम आगे बढ़ो. जय श्रीराम. एक नारी सब पे भारी, एक है तो सेफ है, बटोंगे तो पटोंगे.
नमस्कार. आज जुने नाशिक परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 13 आणि 14 असे संयुक्तरित्या आपल्या महायुतीच्या आमदार देवयानीताई फरांदे या उमेदवारीचा आपल्या रॅली, प्रचार रॅली या परिसरामध्ये फिरत आहे आणि या परिसरामध्ये प्रचंड असा उत्साह नागरिकांमध्ये आहे. प्रचंड असं स्वागत, जोरात स्वागत नागरिक करतायत. त्याचं कारणही तसंच आहे की हा जुना नाशिक परिसरामधून या इतके दिवस असं म्हणायला जायचं की जुने नाशिक परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचे विकास कामं होऊ शकत नाही किंवा तिथे अडीअडचणी आहे. पण देवयानी ताईंनी यांना सगळ्यांना खोडून काढलं. आणि जर तुम्ही जुने नाशिक परिसर म्हणजे आमच्या 18 पगड जातींच्या छोट्या छोट्या समाजाचे लोक, मग आमच्या माळी समाजाचं सभागृह असेल 100 वर्ष, तिथे देखील एक 2 कोटी 18 लाखाचं बांधकाम होतंय. कुंभार समाजाचा सभा मंडपाचं काम होत आहे. त्याचप्रमाणे साळी समाजाचं काम होत आहे, भोई समाजाचं काम होत आहे, मारुती मंदिराचं, शंकर महादेवाच्या मंदिराचं काम होत आहे, भद्रकाली मंदिराचं काम होत आहे, विठ्ठल मंदिर शिंपी समाजाचं विठ्ठल मंदिराचं काम होत आहे. अशा आणि सर्व छोट्या छोट्या जातींच्या सगळ्या 18 पगड जातींना एकत्र घेऊन तर जात पात सगळं विसरून फक्त या हिंदुत्व या एका झेंड्याखाली सगळ्यांना आणलं. जुने नाशिक परिसर हा संपूर्ण तालमींचा परिसर आहे आमचा. आमची संत गोरिबा काका कुंभार तालीम असेल, त्या तालमीला देखील साहित्य दिलेलं आहे. त्यामुळे समस्त छपरीची तालीम इथे आंतरराष्ट्रीय दर्जाची कुस्तीची मॅट टाकून ताईंनी आमच्या पैलवान घडवण्याचं काम करणारे तालमीला प्रोत्साहन दिलेलं आहे. इथे खाली गेला तर तुमची आमची आदर्श तालीम आहे, अशी दुमजली बांधकाम करून साहित्य करून अत्याधुनिक पद्धतीचं जुन्या नाशिकमध्ये साहित्य होतंय. बंडू वस्ताद तालीम असेल, बंडू वस्ताद तालीम मधली ओळी तालीम संघ असेल, गुलालवाडी व्यायामशाळा असेल, दांडेकर दीक्षित तालीम संघ असेल, यशवंत व्यायामशाळा असेल, गणकर गल्ली तालीम संघ असेल, अशा सर्व प्रकारच्या तालमींना आणि मंदिरांना, अभ्यासिकेंना भरघोस असा निधी दिलेला आहे. आणि ताईंनी आमच्या जुन्या नाशिककरांना सांगितलंय की तुम्ही मंदिरात टाळे वाजवायचं आहे आणि जर कोणी अंगावर आलं तर त्याच्या टाळक्यात देखील वाजवायचं आहे. अशा प्रकारचं तरुणांचं का एक बलशाली भारत घडवण्याचं काम ताई करतायत. एवढ्यावर मी तुम्हाला एवढंच सांगेल की ताई या एका हातामध्ये विकासाचा अजेंडा घेऊन चालतायत तर दुसऱ्या हातामध्ये हिंदुत्वाचा झेंडा घेऊन चालतायत. त्यामुळे ताई या वेळेला पुन्हा एकदा विजयाची हॅट्रिक करतील असं पूर्ण मला आशा आहे आणि संपूर्ण नाशिक त्यांना भरभरून प्रेम करेल. धन्यवाद. जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीच्या मध्य नाशिकच्या कर्तव्यदक्ष आमदार माननीय देवयानीताई फरांदे यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ जुन्या नाशिकमध्ये ही या ठिकाणी प्रचार रॅली आयोजित केलेली आहे. या रॅलीमध्ये याच भागातील जुन्या नाशकातील सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी या रॅलीसाठी उपस्थित आहे. फरांदेताईंनी या भागामध्ये प्रत्येक समाजासाठी काही ना काहीतरी त्यांच्या मतदार निधीतून, आमदार निधीतून अनेक विकासाची कामं केली, अनेक समाज मंदिराची कामं केली. लाडक्या बहीण योजनेचा या जुन्या नाशकातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खूप मोठा प्रतिसाद मिळाला. ताईंनी खूप म्हणजे हजारो फॉर्म या लाडक्या बहिणीचे या भागातून भरून दिले. आज त्या महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले. जास्तीत जास्त या भागातील सर्व नागरिकांचं आणि महिलांचं मतदान ताईंना पडेल आणि फरांदे ताई या प्रचंड मताने निवडून येऊन तिसऱ्या टर्ममध्ये पुन्हा या आमदार होतील, अशी या सगळ्या भागातील तरुणांची, नागरिकांची व सर्व समाजातील लोकांची भावना आहे. धन्यवाद.
नाशिकमधून मध्यमधून फरांदेताई उभ्या आहे आणि या तिसऱ्यांदा हॅट्रिक करतील. यावेळेस ते नक्की यशस्वी होऊन निवडूनच येतील, अशी 100% मी माळी समाजाच्या वतीने आश्वासन देतो.
योगेश खैरनार, राहणार जुने नाशिक, भाजपा युवा मोर्चा जुने नाशिक शाखा अध्यक्ष. आज जुने नाशिक प्रभागातून सौ देवयानीताई फरांदे यांची प्रचार रॅली निघाली असता त्यांना जुने नाशिक परिसरातून प्रचंड प्रतिसाद हा मिळालेला आहे आणि ह्या प्रतिसादामुळे असे लक्षात येते की त्या 100% हॅट्रिक मारणार आणि त्या जिंकून येणार आणि गुलाल हा आम्हीच उधळणार. येत्या 20 तारखेला अनुक्रमांक 2 कमळ या निशाणीवरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजय करा, विजय करा, विजय करा.